मी सरोज आल्हाट, नमस्कार सर्वांना, माझा सस्नेह नमस्कार. आज आधुनिक केसरीच्या वर्धापन दिनानिमित्त, तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त हा जो पुरस्कार वितरण सोहळा आयोजित केलेला आहे, त्याबद्दल मी आधुनिक केसरीची खूप आभारी आहे की त्यांनी माझी महाराष्ट्र आयडॉल या पुरस्कारासाठी निवड केलेली आहे. माझ्या सामाजिक कार्य, एकूणच माझं साहित्यिक योगदान आणि पत्रकारिता असं या कार्यासाठी त्यांनी माझा गौरव केला आहे, त्याबद्दल मी खूप धन्यवाद देते. मला असं वाटतं की प्रत्येक पुरस्कारानंतर आपली जबाबदारी समाजाप्रतीची जे देणं आहे आपल्याला ते वाढत जाते आणि ती जबाबदारी मी समर्थपणे माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत पेलेल असं या ठिकाणी मी सांगू इच्छिते. आधुनिक केसरीचे मी मनपूर्वक धन्यवाद देते. आणि या पुरस्काराबद्दल अजून एक गोष्ट मला सांगावीशी वाटते, ती म्हणजे ज्या कविता माझ्या आयुष्याच्या संघर्षातून लिहिल्या गेलेल्या आहेत, तर ज्या शब्द, ज्या भावना माझ्यातून प्रसूत झाल्या माझ्या लहानपणापासून, तर त्या सर्व भावना, शब्द आणि माझ्या कवितेंना, तसंच जी धारदार लेखणीद्वारे मी एक पत्रकार म्हणून समाजासाठी आवाज उठवू शकले, तर त्या माझ्या धारदार लेखणीला आणि ज्या समाजासाठी, ज्या संस्थेकडून मी तळागाळातल्या लोकांसाठी काम करते समाजसेवेचं, त्या संस्थेला मी माझा हा पुरस्कार समर्पित करते. आणि विशेष करून माझी स्वर्गवासी आई एस्तर गायकवाड आणि माझी स्वर्गवासी मावशी श्रीमती रोहिणी गायकवाड, तसंच माझ्या जीवनसाथी, ज्यांच्या प्रेरणेमुळे मी आज 20पेक्षा अधिक मला state level, national level awards मिळाले, ते सर्व समर्पित करते आणि देवाला सर्व ह्या पुरस्कारांसाठी आणि यशासाठी धन्यवाद देते. धन्यवाद.